नमस्कार, मी rushi shigawan पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो आपल्या YouTube चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलोय पळसदरीला. पळसदरीला कशासाठी आलोय तर पळसदरी गावामध्ये एक धबधबा आहे, तर तिकडे आपण आज एन्जॉय करायला चाललोय. तर तुम्हाला सुद्धा जर इकडे यायचं असेल तर मी तुम्हाला संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये देणार आहे. इकडे पळसदरी धबधबा आहे, तिकडे आलोय ना, तिकडचे मी मोमेंट असे कॅप्चर केलेत, ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला बघायला सुद्धा खूप मजा येणार आहे. चला तर आपण व्हिडिओला आता सुरुवात करूया आणि आपल्या जर्नीला स्टार्ट करूया.
आता आपण पोचलोय पळसदरी रेल्वे स्थानकावरती. पळसदरी रेल्वे स्थानकावर येण्यासाठी तुम्हाला खोपोली ट्रेन पकडावी लागेल. जर तुम्हाला खोपोली ट्रेन जर नाही मिळाली तर तुम्हाला karjat ट्रेन पकडावी लागेल. त्यानंतर कर्जतला उतरून पुन्हा तुम्हाला खोपोली ट्रेन पकडावी लागेल. रेल्वे स्थानकावरून उतरल्याच्या नंतर हा रस्ता जो आहे तो पटरीच्या बाजूनेच गेला आहे, तो थेट तुम्हाला मंदिरापर्यंत घेऊन जाईल. तर हे समोर इथे मंदिर आहे आणि मंदिराच्या उजव्या साईडलाच जो आपल्याला पूल दिसतोय त्या पुलावरून आपल्याला जायचं आहे.
दे छत्री दे.
आणि हा जो रस्ता आहे तो गावातूनच थेट जातो, त्याच्यामुळं तुम्ही गावातील माणसांना कोणाला सुद्धा विचारलं तरी ते तुम्हाला, अ, रस्ता नक्की सांगतील. तर पुढे आल्याच्या नंतर इथे तुम्हाला उजव्या साईडला मोठी, अ, नदी लागेल आणि हाच मधून रस्ता गेलेला आहे आणि त्यातून पाऊस पडत होता आणि दिसायला एवढं खूप छान वाटत होतं ना. तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघतायच, दोन्ही साईडला झाडं वगैरे आहेत आणि, अ, पावसाचं वातावरण पण एकदम मस्त झालं होतं आणि सीन एकदम खतरनाक होता बघण्यासाठी.
इथे तुम्ही, अ, गावातून चालत आल्याच्या नंतर इथे समोर आपल्याला, अ, तुम्हाला हायवे दिसेल. हे हायवेच्या उजव्या साईडने म्हणजेच, अ, राईट साईडने आपल्याला पुढे पुढे चालत जायचं आहे. अ, इथे समोर, अ, हॉटेल आहे. जर तुम्हाला काय नाश्ता, छोटा हॉटेल आहे, जर तुम्हाला काय नाश्ता वगैरे करत असेल तर तुम्ही ते करू शकता. चहा वगैरे काय प्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि ते थोडी, अ, पार्किंगसाठी जागा सुद्धा आहे.
आणि रस्त्याची सुरुवात होते ती म्हणजे हा जो आता आपण नाश्ता केला त्या हॉटेलच्या पाठीमागूनच रस्ता गेला आहे पुढे.
waterfall ला जायसाठी आहे ना, हा एक आपण तिथे नाश्ता केला तिकडून रस्ता येतो आणि इकडे एक समोर रस्ता जातो. तर आपल्या तुम्हाला दाखवू पाठीमागे मी, हा इकडे समोर रस्ता जातो, तिकडे आपल्याला जायचं नाही. तर हा पाठीमागे बघा हा कॉन्क्रीटचा रस्ता गेला आहे. तर पुढे आणि हा पूर्ण रस्ता जातो, तिथे एक छोटा ही पण आहे, बोर्ड पण आहे, तो हा रस्ता गेला आहे. तर आपण आपल्याला त्या साईडला जायचं आहे.
थोडं पुढं आल्याच्या नंतर आपल्याला समोर एक स्मशानभूमी दिसेल. तर स्मशानभूमीच्या बाजूनच ही नदी गेली आहे. तर नदी ही आपल्याला पार करून जावं लागतं. तर जास्त प्रमाणात जर कधी पाऊस असेल तर शक्यतो येणे इकडे टाळा, कारण पाण्याचा प्रवाह खूप जोरात असतो. आज सध्या कमी आहे आणि येताना आपल्याला काळजीपूर्वक ही नदी पार करावी लागते. हे आपण ज्या नदीमधून चालत आलो तरी संपूर्ण आपल्या नदी चालत जायची गरज नाही, कारण नदीच्या साईडने एक छोटी वाट गेली, त्या वाटेने आपण कडेकडेने जाऊ शकतो.
त्यांना शक्यतो टाळा.
नदी पार करून आल्याच्या नंतर आपण पोचतो एका सपाटावरती. तर थोडं पुढे चालत जावं लागतं. त्यानंतर आपल्याला पुन्हा एक नदी ओलांडावी लागते. कधी कधी पाण्याचा प्रवाह जास्त प्रमाणात असल्यामुळे ही नदी आपल्याला सावधगिरीने पार करावी लागते. तर येताना पायाखाली नक्की बघा, कारण खाली काय दिसत नाही, त्याच्यामुळे पाय वगैरे लगेच स्लिप मारू शकतो. काही अंतर चालून गेल्याच्या नंतर आपल्याला समोर दिसतो तो एक छोटासा बंधारा आणि ह्या बंधाऱ्याच्या साईडने एक छोटीशी वाट गेली आहे. तर त्या वाटेने आपल्याला थोडा घनदाट असा जंगल लागतो. त्या जंगलातून आपल्याला पुढे आल्याच्या नंतर आपण पोचतो तो पळसदरी धबधब्याजवळ.
पळसदरी waterfall ला येण्यासाठी तुम्हाला फक्त तीस मिनिटांमध्ये तुम्ही फक्त इकडे येऊ शकता आणि या इझी आहे रस्ता पूर्ण यायला. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला संपूर्ण माहिती. इकडे वरती येताना सावधगिरीने या, कारण मोठमोठ्या अशा दगडी आहेत आणि पाण्याखाली दगडी काय दिसत नाहीत, तर सावधगिरीने तुम्ही इकडे वरती येऊ शकता. अशा खोल पाण्यावर जाताना पहिली सावधगिरी बाळगावी, पाणी किती आहे त्याचा अंदाज घ्यावा, नंतर पुढे जावावं. आणि आता चाललोय.